मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या स्नेक सेवर विजय यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण चायगावात आलो आहे तांड्यामध्ये. इथं घरामध्ये मंदिराजवळ एक साप निघालेला आहे. बघूयात कुठला साप आहे, तर करूयात रेस्क्यू. घरवाल्याचं नाव काय? घरवाल्याचं नाव काय?
संदीप राठोड. चव्हाण चव्हाण संदीप चव्हाण.
संदीप चव्हाण का? संदीप चव्हाण यांचं घर आहे. यांच्या घरात मंदिराच्या ठिकाणी साप निघालेला आहे.
बॅटरी लाव, बॅटरी.
बघूयात कुठला साप आहे, तर करूयात रेस्क्यू.
आता नाग आहे नाग.
या मागे या.
ते ह्या बारा ह्याचा बारा हा ते बॅटरी
ये बाजू
आतमध्ये आहे का मंदिरात?
घालून दे, बॅटरी घालून दे.
जागा नाही, आत बाहेर निघाल.
कसं आहे ते?
हा मोबाईल.
बॅटरी बस मग अंदाजाने वरी बसला असेल ते असं मग शेके.
आम्ही लय वेळची तिथेच निघालो नाही ते बाहेर.
या पाठी देवीच्या मागा
बस मग शेपाटीवरच होते, नाहीतर मग वरी का पोकळ वरी बसला असेल.
त्या पाठीमागे आहे का?
हा
नाही तसं
थांब ना, बॅटरी घाल ना मग.
मनी वय.
होय, त्यांचा मोठ बॅटरी
बघूयात मित्रांनो कुठला साप आहे, तर करूयात रेस्क्यू. मागे सामान तुम्ही सगळे बाहेर दाखवा.
हो.
धरा बॅटरी.
यांना जास्त झोल नाही.
वरून बॅटरी बाहेर जाऊन तर मग वरून कशी गर्दी करून होतं जास्त.
बॅटरी काढायचा.
हे जा बारा.
बॅटरी बॅटरी नको लावता ती. एकदा बॅटरी बंद कर
एक बी थांबे होतं मोठं. बाबा, त्या म्हणलं होतं ते
इथं काय नाही.
कुठे गेलं ते? वरी गच्ची गिच्ची.
तुम्ही तेव्हापासून इथेच लक्ष ठेवलं ना?
हो ना. त्या नळात घुसला असेल त्या बारक्या.
साप केवढा घे.
एवढा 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 पतले तो गेला असेल तिच्यावर.
काय नको आला नाही. पतलं आहे पण.
हा देवा ठेवा.
तिकडच गेलता, त्या साईडला गेलता. आम्ही तिकडून बाहेर बसलो.
कमी आहे.
बॅटरी
बॅटरी बॅटरी
राहू दे, राहू दे, भेटले का? देव घरात
आता घे. बिनविषारी धामण जातीचा साप.
चला घ्या बाहेर.
किती अडीअडचणीत बसला होता, जास्ती अडीअडचणीत बसला.
बघू शकता मित्रांनो, हा एक चायगावात आपण मंदिरामध्ये पकडलेला साप. एक बिनविषारी साप होता, त्यामुळे काही भीती नाही. पण विषारी साप असला तर रात्रीला आपल्याला भीती आहे, त्यामुळे शक्यतो मच्छरदाणीमध्ये झोपा.
पाणी देऊन पाणी पाणी पाणी
आणि सध्या उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे साप हा थंड जागेत येत असतो.
पाणी
सापाला येऊन जास्त सहन होत नाही मित्रांनो, त्यामुळे शक्यतो मच्छरदाणीतच झोपण्याचा प्रयत्न करा. आपल्या ग्रामीण भागात भरपूर पब्लिक खाली झोपत असते, त्यामुळे शंभर रुपये खर्च करून एक मच्छरदाणी वापरा. आता साप कुठला चावला हे माहीत नसते आपल्याला, पण भीतीपोटी आपला जीव जीव जाऊ शकतो, त्यामुळे काळजी घ्या. एक बिनविषारी साप धामण, इंग्लिश नाव इंडियन रॅट स्नेक. काय नाव काका तुमचं? चव्हाण का?
चला.
चव्हाण काका यांच्या इथे आपण हा साप रेस्क्यू केला आहे चायगाव चायगाव गावात. लवकरच या सापाला याच्या नैसर्गिक सानिध्यात सोडून देऊयात.
गल्ला का?
जो आत्ता आपण थोड्या वेळापूर्वी <clears throat> चायगावात चव्हाण काका यांच्या मंदिरात रेस्क्यू केला होता धामण साप, त्याला इथे त्याच्या नैसर्गिक सानिध्यात सोडून देत आहोत. सध्या उन्हाळा आहे मित्रांनो, त्यामुळे साप असे थंड ठिकाणी सोडावं लागतात. <clears throat> नदीवर सोडले आपण हा साप.